Hello, कसे आहात सगळे? तर मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल की हे सगळं काय चाललं आहे, तर हे ह्याची ही तयारी आहे वर्षभराची धान्य साठवण्याची. झालं आहे असं, आईने मला पुण्याहून धान्य पाठवलेलं आहे, कारण तिथे तिच्या ओळखीचे होते आणि आम्हा तिघी बहिणींना तिनेच तिकडनंच एकत्र धान्य पाठवलं, त्यामुळे स्वस्त पण पडलं. तर त्या तेच स्टोअर करण्याची तयारी चालू आहे, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला दोघांना पण सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं पहिलं हे काम उरकून घेऊया. तर त्यासाठी लागणाऱ्या काही गोष्टी, जसं का कोठी घ्यायची होती मला, परत टाकायला जे धान धान्यात टाकायला जे इंजेक्शन्स लागतात ते घ्यायचे होते. तर दोन कोठ्या माझ्याकडे होत्या, तर एक कोठी मी अजून एक्स्ट्रा घेतली आणि धान्य स्टोअर त्याच्यामध्येच केलं. तर ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला धान्य कसं स्टोअर करायचं, वास्तुशास्त्रानुसार धान्य कोणत्या दिशेला स्टोअर केलं पाहिजे, तर हे सगळं सगळं पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर बिल्डिंगच्या टेरेसवरती छान कडक ऊन पडणार होत पडलं होतं, त्यामुळे म्हटलं आपण गहू आणि ज्वारी आपण कडक उन्हामध्ये वाळत घालूया, कारण मी राहते सेवन्थ फ्लोअरला आणि खाली जाण्यापेक्षा मला वरती टेरेसवर जाणं जास्त सोयीस्कर वाटतं. थोडीशी धूळ होती, पण म्हटलं सगळं हे व्यवस्थित आधी झाडून घेऊया. झाडून घेतल्यानंतर मग आपण प्रॉपर सगळं आपल्याला वाळत घालता येईल, कारण तांदूळ वाळत घालायचे नव्हते, पण गहू आणि ज्वारी तर वाळत घालण्याशिवाय पर्याय नाही आहे. ते म्हणत होते की नाही घातलं तरी चालेल, डायरेक्ट तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता पावडर लावून, पण कशाला उगाचच विषाची परीक्षा घ्या, म्हणून इथलं जेवढं मला शक्य झालं तेवढं मी झाडून घेतलं आणि मी व्यवस्थित गहू आणि ज्वारी पसरवायला सुरुवात केली, कारण ऊन कडक होतं त्याच्यामुळे.
तर आम्ही आता राखण करतोय धान्याची. अवतार खूप खराब झाला आहे उन्हामुळे, खूप ऊन लागतंय आणि शूट करता करता व्हिडिओ पण ॲक्च्युली बंद झाला होता, कारण ते टेम्परेचर हाय तर कॅमेरा वर्किंग करायचा बंद झाला होता. तर टेरेसवर आलो आहे आता, एक दोन तीन तास इथेच थांबणार आहे, कारण कबुतरं येत आहेत, सगळं धान्य खाऊन जातील म्हणून. हे बघा,
वरती उन्हात बसून कंटाळा आला होता. मिस्टरांना म्हटलं चल आपण काहीतरी थंडगार काहीतरी पिऊया, कारण काय करणार उभं बसून बसून, कोल्ड्रिंक तर आम्ही पित नाही. तर हे माझ्याकडे रोज सिरप आहे, तर हे रोज सिरप आणि ह्याच्यामध्ये दूध घालायचं, साखर वगैरे काही घालायची नाही, मस्त बर्फ घालायचा, सब्जा घालायचा. सब्जा मी नव्हता केला पण मी तुम्हाला सांगते की सब्जा घालायचा. आणि हे असं ड्रिंक तयार केलं आणि मी वरती घेऊन गेले मस्तपैकी थंडगार ड्रिंक प्यायला. धान्य स्टोअर करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा लागणार होता तो लिंबाचा पाला. लिंबाचा पाला दोन दिवसापूर्वीच मी आणला होता आणि कडक उन्हात वाळत घातला होता. आता त्याची पानं मी काढली आहेत, कारण आपल्याला हे तिन्ही धान्यामध्ये टाकायला लागणार आहे.
ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. ना सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा गुंतला. मग भीती कुणाची कशाला, मग भीती कुणाची कशाला.
आणि ही माझी सवय आहे काम करता करता गाणं गुणगुणायची.
तोवर सहज गंजनी झुकला, उगीच तू प्रेमाचा खेळ आता
आपल्या सगळ्यांनाच असते नाही का? कामं पण होतात, गाणं पण गुणगुणलं जातं आणि कामं समजतही नाही किती पटापट झाली आहेत ते. तर तुम्हाला आहे का अशी सवय? तर मला कमेंट करून नक्की सांगा, न विसरता सांगा हां. तर आता धान्य स्टोअर करण्यासाठी अजून एक दोन तीन गोष्टीची गरज पडणार आहे. हे पहिलं म्हणजे हे बोरिक पावडर ही आणि दुसरं म्हणजे हे इंजेक्शन. हे इंजेक्शन सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण गव्हामध्ये आणि ज्वारीमध्ये हे इंजेक्शन घालावंच लागतं, नाहीतर मग ते टोके पडतात त्याला. आमच्याकडे सोनकिडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा नक्की. तर लिंबाचा पाला, बोरिक पावडर, इंजेक्शन असं करून मी धान्य आता स्टोअर करणार आहे. एकत्र टाकून हे सगळं मिक्स करून पण तुम्ही धान्य स्टोअर करू शकता, पण मी नाही तसं केलं. घरामध्ये खूप पसारा होतो, त्यापेक्षा मी काय केलं ना आयडिया, थोडंसं धान्य भरायचं, वरतून बोरिक पावडर टाकायची, लिंबाचा पाला टाकायचा आणि मिक्स करायचं तिथल्या तिथे. परत थोडं धान्य भरायचं, परत बोरिक पावडर, लिंबाचा पाला टाकायचा आणि परत मिक्स करायचं. असं आपण थरावर थर हळूहळू लावत जायचं, कारण एकत्र करून मिक्स करताना ना इंजेक्शन तुम्हाला व्यवस्थित ला फोडता नाही येत, कारण इंजेक्शन फोडल्या फोडल्या लगेचच झाकण बंद करायचं असतं थोडा वेळ तरी.
तर असं मी धान्याचा आणि लिंबाचा पाल्याचा पावडरचा असा थर हळूहळू हळूहळू लावत घेतलं आणि थोडंसं धान्य झालं उरल्यानंतर मी पूर्ण ह्याच्यामध्ये गोणी रिकामी केली आणि परत बोरिक पावडर टाकली आणि धान्य टाकलं. असं आपल्याला ज्वारीला पण करायचं आहे आणि गव्हाला पण करायचं आहे. आणि सगळ्यात लास्टला अशा पद्धतीने आपल्याला इंजेक्शन फोडायचं आहे, कारण हे इंजेक्शन फोडणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इंजेक्शन फोडून एकदम आतमध्ये घालून ठेवायचं आणि झाकण लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे सेम प्रोसिजरने आपल्याला ज्वारी पण काय म्हणतात त्याला स्टोअर करायचे आणि गहू स्टोअर करायचे. तांदूळ थोडे वेगळ्या पद्धतीने स्टोअर करायचे, ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता तांदूळ स्टोअर करताना सगळ्यात महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी लागतात. सगळ्यात पहिलं लागतं ते म्हणजे लवंग. आपल्याला लवंगा चांगल्या भरपूर घ्यायच्या आहेत. लवंग लवंगाने कीड लागत नाही, अळ्या लागत नाहीत तांदळाला. तर लवंग घ्यायची आहे, तमालपत्र घ्यायचं आहे, बोरिक पावडर घ्यायची आहे आणि आपला नेहमीचा लिंबाचा पाला घ्यायचा आहे. सेम प्रोसिजरने आपल्याला तांदूळसुद्धा भरायचे आहेत. खाली लिंबाचा पाला घालायचा, त्याच्यानंतर तांदूळ घालायचे, लवंग घालायची, तमालपत्र घालायचं, परत लिंबाचा पाला, बोरिक पावडर टाकायची. असं स्टेप बाय स्टेप आपल्याला तांदूळसुद्धा भरून घ्यायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं की हे धान्याचा साठा घराच्या कोणत्या दिशेला पाहिजे, तर वास्तुशास्त्रानुसार धान्य साठवण्याची पूर्व दिशा ही सर्वोत्तम मानली जाते. आणि जर स्वयंपाकघरात धान्य ठेवायचे असेल तर वायव्य दिशेला म्हणजे उत्तर पश्चिम म्हणजे नॉर्थ वेस्ट दिशेला धान्य साठवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. कारण वायव्य दिशेला धान्य ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. पूर्व दिशाला सूर्याला समर्पित आहे, जी ऊर्जा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. या दिशेला धान्य ठेवल्यास घरात नेहमीच धनधान्याची भरभराट राहते. उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही धान्य ठेवू शकता, पण उत्तर दिशा ही केव्हाही तिजोरीची दिशा आहे, त्यामुळे सगळ्यात बेस्ट दिशा ही एकतर पूर्व दिशा आहे आणि वायव्य दिशा आहे, म्हणजे उत्तर पश्चिम दिशा आहे. आणि परमेश्वराच्या कृपेने हा जो माझा बाल्कनीचा जो कोपरा आहे हा उत्तर पश्चिम कोपरा आहे, नॉर्थ वेस्ट कोपरा आहे. त्यामुळे इथे परफेक्ट जागा आहे मला धान्य स्टोअर करण्यासाठी. आणि ही बाल्कनी माझी आतमध्ये असल्याकारणामुळे मला इथे पाऊस अजिबात लागत नाही. त्यामुळे सगळ्यात बेस्ट जागा ही धान्य स्टोअर करण्यासाठी मला लाभलेली आहे आणि त्याचा मी पुरेपूर वापर केलेला आहे. कारण ह्या आधी मी ज्या घरी राहत होती ते घर लहान होतं आणि असं एवढं धान्य स्टोअर करण्यासाठी जागा नव्हती. ह्या माझ्या ज्या मुलीच्या बेडरूमची बाल्कनी आहे जी वायव्य दिशेला आहे, उत्तर पश्चिम दिशेला आहे. त्यामुळे मी इथे मस्तपैकी धान्य सगळं स्टोअर केलेलं आहे आणि माझी खूप वर्षाची इच्छा पूर्ण झाली आहे. जसं गावाकडे धान्याचं कोठार असतं तसं हे धान्याचं कोठार माझं तयार झालेलं आहे आणि सकाळ संध्याकाळ आता मी इथे दिवा लावणार आहे.
तर एकंदर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा यावर्षी धान्य भरलं आहे का हे सुद्धा सांगा. आणि जर भरलं नसेल तर अशा पद्धतीने अशा दिशेला धान्य नक्की स्टोअर करून ठेवा, नक्की बदल जाणवतील तुम्हाला. तर व्हिडिओवर तुम्ही नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.